राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने आता मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये मिळणार, छगन भुजबळ असं म्हटलेले आहेत. आता लवकरच लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. राज्य सरकारची लाडकी बहीण योजनेबाबत ही भूमिका कायम राहिली आहे. अवकाळी पावसाच्या तडाख्याने बळीराजा संकटात, वादळी वाऱ्यासह तुफान पावसामुळे शेती पिकांचे नुकसान, पीक विमा देण्याची मागणी. तुमचा जिल्हा कोणता आहे नक्कीच आम्हाला कळवा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, काही ठिकाणी पीक विम्याची प्रतीक्षा संपली, मात्र काही भागात अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा आला नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. मात्र काळजी करू नका, आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आपण जिल्ह्यांची यादी देखील सांगणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची देखील आपण बातमी देऊयात. आता सध्या स्थितीला ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर झालेले असून पहिला जिल्हा सोलापूर, लातूर या ठिकाणी हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे पाहू. प्रतिबंधित एस डी बी टी कपाशी बियाणे विक्री जोरात सुरू, कृषी विभागाची कारवाई धडाकेबाज झालेली आहे. सरकारचा देखील मोठा निर्णय आहे. तसेच आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली असून पीक विमा वाटपाला देखील आता गती मिळणार. कांदा उत्पादकांना एकरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या. कांदा पिकाला सुरुवातीपासूनच काही ठिकाणी कमी दर मिळत चाललेला आहे. लवकरात लवकर कांदा पिकाला नुकसान भरपाई चांगल्या प्रकारे द्यावी, कारण कांदा पिकाचे पावसाने देखील अतोनात नुकसान झालेले आहे. पीक नुकसानीच्या पंचनाम्याचे निर्देश. राज्याच्या विविध भागात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. पंचनामे करण्याचे आदेश. यंदा शिबिर घेऊन पीक कर्ज द्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या बँकासह शासकीय विभागांना सूचना. शेतकऱ्यांना दिलासा, महिला केंद्रित पर्यटन धोरणाची अंमलबजावणी देखील करण्याची मागणी. विकास कामांसाठी निधीची कमतरता नाहीये, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकसित भारताचे स्वप्न सद्यस्थितीला आता, असा सवाल देखील उपस्थित. कोल्हापूर विभागात पन्नास कोटींच्या जीएसटी घोटाळ्याचा पर्दाफाश, कोल्हापूरच्या पथकाकडून सोलापूरच्या वकिलास आता अटक देखील झालेली आहे. सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी, ऐन उन्हाळ्यात धोधो पाऊस, कोल्हापूर या ठिकाणी पावसाने ओलांडली सरासरी, मुसळधार पावसाने हजेरी लावली. आता शेत रस्ता बारा फुटांचा, शेतीच्या बांधावरून जाणारा रस्ता आता बारा फुटांचा करण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. लाडक्या बहिणींची महायुती सरकारकडून पुन्हा एकदा पडताळणी होणार. होय, आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. तसेच आता पुढील महिन्याचा हप्ता लवकरच बँक खात्यात जमा होणार असल्याची सरकारकडून देखील माहिती.
पीक विम्याची भरपाई तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटींवर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा होणार. शेतकऱ्यांना चांगला दिलासा. मात्र आता पैसे नेमके होणार तरी कोणत्या जिल्ह्यात जमा, त्या जिल्ह्यांची नावे आता आपण सांगणारच आहोत. त्यासाठी फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्याची बातमी देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता चारशे अठ्ठ्याण्णव कोटी राहिलेली रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये तेरा जिल्हे आहेत. अमरावती, नागपूर, बुलढाणा जिल्ह्याचा देखील समावेश. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार व्हिडिओच्या पुढे आपण पाहणार आहोत. निफाडला अवकाळीचा कहर, कांदा उत्पादक हतबल, मका, कांदा या पालेभाज्यांचे देखील मोठे नुकसान. त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही सरसकट द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. कारण की मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मात्र आता ऐन पेरणीच्या तोंडावर काही ठिकाणी पीक विम्याचे वितरण सुरू असल्याने दिलासा. महत्त्वाची बातमी, पंजाबराव डख साहेब आणि हजारो शेतकऱ्यांचा विश्वास असणारी इनोवेज एकशे आठ सोयाबीनची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे. गेल्या वर्षी एकरी आठ क्विंटल ते पंधरा क्विंटल प्रति एकर उत्पादन दिले, त्यामुळेच यावर्षी सुद्धा इनोवेज एकशे आठ सोयाबीनला अतिशय मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राशी संपर्क साधू शकता किंवा नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल. अधिक उत्पन्न या व्हरायटीत मिळते. बदलत्या वातावरणाचा शेतीवर प्रभाव, भाज्यांवर रोगांचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांच्या चिंतेत देखील वाढ. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला, तुम्हाला सर्व काही बातम्या पाहायला मिळणार आहेत. सरकारचे देखील मोठे निर्णय. पोंभुर्णा तालुक्यात घरकुलांना मिळणार लवकरच पाच ब्रास रेती म्हणजेच वाळू. आता सध्या स्थितीला पाच ब्रास मोफत वाळू सरकार देणार असल्यामुळे आता सर्वांना चांगला दिलासा मिळतोय. तुम्ही जर घरकुलासाठी पात्र असाल तर आता घरकुल बांधण्यासाठी सरकारकडूनच तुम्हाला पाच ब्रास वाळूही देण्यात येणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा देखील मिळू शकतो. एक रुपया भरायचा म्हणून पीक विमा भरलेल्या चार लाख नव्याण्णव हजार दोनशे ऐंशी शेतकऱ्यांना एक दमडीही मंजूर झालेली नाहीये. भरला म्हणून असाच पीक विमा त्यांनी भरलेला होता. मात्र पीक विमा भरला तरी पंचनामे व्यवस्थित झाले पाहिजे. बहात्तर तासाच्या आत सर्व काही जे आहे ती नुकसानीची माहिती कळवण्यात आली पाहिजे. मात्र असं न केल्यामुळे आता चार लाख नव्याण्णव हजार आठ दोनशे ऐंशी शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. या शेतकऱ्यांना काही ना काही मदत सरकारने कुठून ना कुठून द्यावी, शेतकऱ्यांची देखील मागणी पाहायला मिळत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या काल प्रतिक्रिया आल्या की पीक विमा वाटपाची बातमी येते, मात्र पीक विमा मिळत नाहीये. मात्र ज्या ठिकाणी पीक विमा वाटप होत आहे त्या ठिकाणीच पैसे मिळत आहेत. अद्याप तरी सरसकट वाटपाचा निर्णय सरकारने घेतला नसल्यामुळे ही पीक विम्याची रक्कम सर्वांना मिळत नाही. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे पाहू. विजेपासून नागरिकांनी खबरदारी घ्यावी, जिल्हा प्रशासनाकडून उपाययोजना जारी. कारण की विजांच्या कडकडाटासह पाऊस येण्याचे प्रमाण हे आता मोठ्या प्रमाणामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. वीज पडण्याच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत.
महाराष्ट्राला चक्रीवादळ धडक देणार, पुढील चोवीस तासाचा अलर्ट. मोठ्या प्रमाणात सतर्क राहणे गरजेचे, कारण की काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. सांगली या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस झालेला आहे. राज्यातील मराठवाड्याच्या भागात देखील तुफान पावसाची हजेरी लागली. पहिल्यांदाच शेतकऱ्यांना चांगला दिलासा. मोदी सरकारचा मोठा निर्णय, उसाला तीन हजार पाचशे पन्नास रुपयांचा विक्रमी भाव मिळालेला आहे. मोदी सरकारच्या एक निर्णयाने बीड जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांचे वाढणार आर्थिक बळ. बीड जिल्ह्यात ऊसाचे उत्पादन वाढणार आहे. आता फक्त कारखानदारांनी शेतकऱ्यांचे हित जोपासावे. आता ऊस दराची चांगली खुशखबर आली. खरीपाच्या तोंडावर डीएपी सोयाबीन बियाण्यांचा तुटवडा. ऐन खरीप हंगामामध्ये ही स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला खरीप हंगामामध्ये सोयाबीन खतांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये तुटवडा पाहायला मिळाल्याने शेतकरी नाराज. पुढचे छत्तीस तास महाराष्ट्रासाठी खूप मोठे धोक्याचे. महाराष्ट्रावर आले आता नवे संकट. हवामान विभागाचा हाय अलर्ट. रायगडला पावसाने झोडपले. मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. काही भागामध्ये अतिशय जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देखील जाहीर करण्यात आलेला आहे. मोठी बातमी आहे, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर. पहिला जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील दिलासा. दुसरा जिल्हा अकोला, याही ठिकाणी पैसे मिळणार. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. पीक विमा कधी मिळणार, आपल्या जिल्ह्यात पैसे कधी येणार, ती बातमी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये देखील नक्की कळवा. मंजूर रक्कम दोनशे शेहेचाळीस कोटी ही पाहायला मिळत आहे. खात्यात जमा दोनशे सत्तावीस कोटी. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोनशे सत्तावीस कोटी रुपये जमा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. शिल्लक राहिलेले एकोणीस कोटी ही रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून आता पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. कोणत्याही क्षणी एकरी सोळा हजार, काहींना बारा हजार, काहींना जे आहे ते हेक्टरी एकवीस हजार रुपयांपर्यंत हे पैसे वाटप केले जाणार. भारताच्या सापळ्यामध्ये पाकिस्तानने गुडघे टेकवले. सध्या स्थितीला पाकिस्तानची मोठी हार झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. मोदी सरकारने ऑपरेशन सिंदूर राबलो राबवल्यामुळे पाकिस्तान जे आहे ते उद्ध्वस्त झाल्यासारखी स्थिती पाहायला मिळालेली आहे. भारताला मोठे यश देखील मिळालेले आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता मोठी सर्वात मोठं यश हे भारताच्या आर्मीला मिळाल्यामुळे सर्वत्र आनंद उत्सव देखील आता करण्यात येत आहे. जिल्ह्यात तब्बल साडेचार पट पाऊस, उन्हाळी पिकांना फटका. पुणे शहरामध्ये मोडला दहा वर्षांचा विक्रम. सध्या स्थितीला एन डी ए परिसरामध्ये एकशे तीन मिमी पावसाची नोंद झालेली आहे. मुसळधार पावसाने विक्रम तोडलेला असून तब्बल साडेचार पाच चार पट पाऊस झाल्याची स्थिती.
पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा किती मिळणार? आता पुढील जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये आता मंजूर रक्कम एकशे अठ्ठ्याहत्तर कोटीपैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे बहात्तर कोटी रुपये जमा झालेले आहेत. उर्वरित पाच कोटी त्रेचाळीस लाख रुपये देखील आता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून कोणत्याही क्षणी येतील, त्यामुळे चांगला दिलासा मिळेल. काहींना हेक्टरी वीस हजार, काहींना सोळा हजार तर काहींना एकवीस हजार रुपये आता हे येणार आहेत. तुम्हाला लवकरच एस एम एस येतील, बँकेत ही रक्कम आता जमा देखील करण्यात येणार आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. मंजूर रक्कम एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांपैकी बँक खात्यात एकशे बहात्तर कोटी रुपये जमा झालेले आहेत. यामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा हिंगोली आहे. तसेच आता नागपूर या ठिकाणी देखील पैसे वाटपाला सरकारने सुरुवात केलेली आहे. ऐन पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. अवकाळी पावसाने उन्हाळी पिकांवर संक्रांत, शेतकऱ्यांच्या पदरी नुकसानच नुकसान सध्याची परिस्थिती. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहणार आहोत. महत्त्वाची बातमी, वन टाइम सेटलमेंटमधील शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये वाढीव कर्ज मिळेना, बँकांकडून नकार घंटा. जिल्ह्यातील शेकडो शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात, पीक कर्ज वाटपाचा टक्का घसरण्याचे शंक संकेत पाहायला मिळत आहेत. ना कर्जमाफी ना नवे कर्ज, शेतकरी संकटात आलेले आहेत. एकतर कर्जमाफी होत नाहीये, मात्र नवे कर्ज देखील शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्ग संकटात आल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. अर्ज तरी सादर करा, निवड होताच मिळणार अनुदान. शेतकरी मित्रांनो, जेवढं होईल तेवढं अर्ज सादर करा. तुम्ही आता फळबाग योजनेमध्ये जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आता फळबागेकडे तुम्ही वळू शकता, कारण की शेतकऱ्यांना फळबाग लागवडीकडे आता वळावे लागणार आहे. सरकारकडून देखील चांगला प्रतिसाद म्हणजे अनुदान देखील आता मिळणार. मेथी, पालक, शेपू आता पावसामुळे महागले, ओलसरपणाने खराब होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. सध्या स्थितीला गेले दोन ते तीन दिवस होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये स्थिती ही बिकट पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महाविस्तार ॲप उपलब्ध, साथी पोर्टलवरील प्रमाणित बियाणे घेण्याचे आवाहन, प्रत्येक तालुक्यात डिजिटल शेती शाळा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देखील महत्त्वाची माहिती. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार या राज्यामध्ये यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे, यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ठळक बातम्या कशा वाटल्या आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवत चला. रोजची रोज अशा बातम्या पाहायच्या आहेत का, हो किंवा नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पीक विमा नुकसान भरपाई काय जर मिळणार असेल, काय अपडेट आली तर लवकरच या चॅनलवरती देण्यात येईल, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या बातम्या रोजची रोज या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच पी एम किसानचा हप्ता लवकरच वाटप होणार आहे, ती देखील अपडेट देऊ. धन्यवाद.